हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छानशा महत्त्वाच्या उपयोगी अशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोठा असलेला परकर किंवा रेडीमेड जो आपण दुकानातून परकर आणतो तो परकर त्याची उंची कमी कशी करायची, तोही परकर न कापता किंवा न कट करता कशा पद्धतीने उंची कमी करायची हे मी तुम्हाला दाखवलं. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन पद्धती दाखवल्या. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून दोन पद्धती दाखवणार आहे परकरची उंची कशी कमी करायची. अजून दोन नवीन पद्धती मी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी सुरुवातीला लाल कलरचा अगदी रेडीमेड परकर घेतलेला आहे. आता रेडीमेड परकर आहे तर याच्यासोबत नॉड किंवा नाडी येतच असते. आता ही नाडी जर तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा काढून टाकायची असेल तर काढून ठेवू शकता. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला इथे पाहू शकता तुम्ही की जो काही नाडीचा किंवा कमरेचा भाग आहे, कमरपट्टी असते तिथं परकरची, तिथं आपण सुरुवातीला काय करणार आहोत, तिथं परकरची उंची कमी करणार आहोत तिथं. तर बघू शकता तुम्ही, आता मी इथं ना नाडी काढून टाकणार आहे, कारण काय होतं बहुतेक वेळा ना टीप मारताना किंवा शिलाई मारताना नाडी त्याच्यामध्ये गुंतण्याची शक्यता असते. तर त्यासाठी मी इथं बघू शकता अगदी परकरची जी काही नाडी आहे ती काढून टाकलेली आहे आणि परकर सुईच्या बाजूने बाहेरील बाजूने बाहेरून ठेवला आहे अगदी व्यवस्थित असा, आणि आतल्या बाजूने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा फोल्ड करून घेतलेला आहे. मी इथं टेपाने अगदी माप मोजून घेतलेला आहे. 2 इंच मी आतमध्ये गुंतवणार आहे, 2 इंच मी हाईट कमी करणार आहे परकरची. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथं 2 इंच संपूर्ण अशी कमरपट्टीला टीप मारून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित फिनिशिंग येते, टापटीपणा दिसतो, कुठेही परकर कापण्याची गरज नाही किंवा कट करण्याची गरज नाही. आणि कमरपट्टीला जर सुद्धा अशा पद्धतीने टीप मारली तर व्यवस्थित अशी परकरची हाईट कमी होते. त्यानंतर दुसरी एक पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे परकरची हाईट कमी करण्याची किंवा उंची कमी करण्याची. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये दुसरा नवीन कलर घेतलेला आहे, बघू शकता, जेणेकरून तुम्हाला समजेल सुद्धा. नेव्ही ब्लू कलरचा हा परकर आहे. तर इथं परकरची जी काही सुईची आणि बाहेरील बाजू म्हणजे बाहेरील आणि आतील बाजू आहे जी व्यवस्थित इथं काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथं परकरची आतील बाजू इथे ओपन करून घेतलेली आहे. पहिल्या पद्धतीमध्ये आपण परकरची कमरच्या बाजूने इथं उंची कमी केलेली आहे. आता आपण दुसरी पद्धत पाहतोय, तर याच्यामध्ये परकर जी काही झालर आहे, हा झालरचा परकर आहे. तर इथं मी टेपाने मोजून अगदी 2 इंच इथं कपडा गुंतवून घेणार आहे. तर 2 इंच पट्टी बघू शकता, अशा पद्धतीने मी इथं खडूने खून करून घेतलेला आहे. झालरच्या बाजूने आपण ह्या परकरची उंची कमी करत आहोत.
तर अगदी झालर जिथं आहे ना तिथं झालरवरती अगदी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे, टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि इथं 2 इंच आणि 2 इंच असं 4 इंच मी कपडा गुंतवलेला आहे. हाईटनुसार तुम्ही तुमच्या उंचीनुसार परकरची उंची कमी अधिक माप घेऊन कमी करू शकता, शिलाई मारू शकता. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण परकरला इथं टीप मारून घेतलेला आहे, व्यवस्थित अशी झालरवरती घेतलेला आहे. आणि काय होतं ना की खाली जर परकर व्यवस्थित झालरच्या बाजूने जर कमी केला ना तर व्यवस्थित परकर देखील टापटीप दिसतो, कुठेही कपडा कट करण्याची गरज नाही किंवा पेटीकोटचा कपडा कापण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित अशी मी संपूर्ण झालरला अशी टीप मारून घेतलेला आहे आणि आतमधून आपण कपडा गुंतवलेला आहे, कमी केलेला आहे हे सुद्धा कळून येत नाही. बघू शकता व्यवस्थित अशी टापटीप फिनिशिंग दिसत आहे या पेटीकोटला, बघू शकता. आता आपण काय करायचं आहे की इथं दाबटीप देऊन घेणार आहोत व्यवस्थित अशी फिनिशिंग येण्यासाठी. तुम्ही नाही याच्यावरती शिलाई मारली किंवा टीप मारली तरीही चालेल, पण मी इथं थोडीशी अजून फिनिशिंग येण्यासाठी मी यावरती अगदी झालरवरतीच बाहेरच्या बाजूने परकरची जी काही सुईची बाजू आहे, बाहेरील बाजू आहे ना, त्या बाजूने इथं दाबटीप आपण मी इथं देऊन घेत आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता संपूर्ण पेटीकोटवरती मी इथं दाबटीप देऊन घेणार आहे. म्हणजे आपण दोनही पद्धती ज्या पाहिल्या त्यामध्ये कुठेही आपल्याला पेटीकोटचा कपडा कट करण्याची गरज नाही किंवा कापण्याची गरज नाही. कपडा कुठेही कट न करता आपण अगदी व्यवस्थित आपण परकरची किंवा पेटीकोटची हाईट किंवा उंची कमी करू शकतो. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक याच्यामध्ये हाईट तुम्ही तुमच्या उंचीनुसार कमी अधिक ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण दापटीप देऊन घेतलेला आहे. दापटीप दिले ना व्यवस्थित अशी फिनिशिंग येते, टापटीपणा दिसतो पेटीकोटला सुद्धा आणि कळत सुद्धा नाही की आपण ह्यामध्ये इथे हाईट कमी करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते ओपन करून व्यवस्थित अशी परकरची सोयीची बाजू बघून तुम्ही अंदाज लावू शकता की व्यवस्थित अशी परकरची उंची कमी झालेली आहे. छान असा परकर सुद्धा दिसत आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आता मागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन पद्धती दाखवल्या होत्या परकरची उंची कमी करण्याचा. तो व्हिडिओ जर तुम्ही कुणी पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे, जाऊन नक्कीच पाहू शकता. आणि आजच्या या पद्धतीमध्ये कोणती पद्धत तुम्हाला आवडली ते देखील मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.